श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नवनाथ भक्तिसार ग्रंथातील लक्ष्मी प्राप्ती व लक्ष्मी बांधणे हा उपाय. नवनाथ भक्तिसार ग्रंथात लक्ष्मी प्राप्ती आणि लक्ष्मी बांधण्यासाठी अनेक उपाय सांगितले आहेत. यामध्ये लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिची कृपा आपल्यावर कायम राहावी यासाठी काही विशेष उपाय सांगितले आहेत. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लक्ष्मी प्राप्तीचे उपाय, नियम आणि शिस्त. नवनाथ भक्तिसार ग्रंथात सांगितले आहे की लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी नियम आणि शिस्त पाळणे आवश्यक आहे. आपण जे काम करतो ते मन लावून आणि प्रामाणिकपणे करणे आवश्यक आहे. भक्ती. नवनाथ भक्तिसार ग्रंथात भक्तीवर खूप जोर दिला आहे. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण आपल्या कामात आणि जीवनात भक्ती आणि निष्ठा ठेवावी. दानधर्म. नवनाथ भक्तिसार ग्रंथात दानधर्माचे महत्त्व सांगितले आहे. आपण दानधर्म केल्यास लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्यावर कृपा करते असे सांगितले आहे. सद्गुरू आणि देवांचे स्मरण. नवनाथ भक्तिसार ग्रंथात सद्गुरू आणि देवांचे स्मरण करण्याचा उपाय सांगितला आहे. आपण रोज सद्गुरू आणि देवांचे स्मरण केल्यास लक्ष्मी आकर्षित होते असे सांगितले आहे. शुभ कार्य. नवनाथ भक्तिसार ग्रंथात शुभ कार्य करण्याचा उपाय सांगितला आहे. आपण चांगले आणि शुभ कार्य केल्यास लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्यावर कृपा करते असे सांगितले आहे. लक्ष्मी बांधण्याचे उपाय. घरात सकारात्मक ऊर्जा. नवनाथ भक्तिसार ग्रंथात सांगितले आहे की घरात सकारात्मक ऊर्जा असणे आवश्यक आहे. यासाठी आपण रोज सकारात्मक विचार करणे आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण करणे आवश्यक आहे. घरातील वस्तू व्यवस्थित ठेवाव्यात. नवनाथ भक्तिसार ग्रंथात सांगितले आहे की घरात वस्तू व्यवस्थित ठेवल्यास लक्ष्मी स्थिर राहते. त्यामुळे घरात अनावश्यक वस्तू जमा होऊ नयेत आणि वस्तू व्यवस्थित ठेवाव्यात. घरात देवस्थान ठेवावे. नवनाथ भक्तिसार ग्रंथात सांगितले आहे की घरात देवस्थान ठेवल्यास लक्ष्मी स्थिर राहते. त्यामुळे घरात देवस्थान ठेवावे आणि त्याची नियमित पूजा करावी. घरात सकारात्मक व्यक्ती ठेवाव्यात. नवनाथ भक्तिसार ग्रंथात सांगितले आहे की घरात सकारात्मक व्यक्ती असणे आवश्यक आहे. त्यामुळे घरात नकारात्मक व्यक्ती टाळाव्यात. घरात सकारात्मक विचार ठेवावे. नवनाथ भक्तिसार ग्रंथात सांगितले आहे की घरात सकारात्मक विचार ठेवल्यास लक्ष्मी स्थिर राहते. त्यामुळे घरात नकारात्मक विचार टाळावे आणि सकारात्मक विचार ठेवावे.
दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.